यानंतरची बातमी आहे आठवलेंच्या वक्तव्याची. महादेव जानकरांनी डावपेच केल्यामुळे त्यांना जागा मिळाली. पवारांसोबत गेलो असतो तर मलाही मिळाली असती, मात्र प्रामाणिक असल्यामुळे गेलो नसल्याची प्रतिक्रिया रामदास आठवले यांनी दिली आहे. त्यांनी आज देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. लोकसभेसाठी जागा नाही तर जागा नाही तर केंद्रात कॅबिनेट, राज्यात मंत्रिपद आणि विधानसभेत जागा, महामंडळं आणि इतर सत्तापदांमध्ये वाटा मिळावा अशी मागणी आता आठवलेंनी केली आहे.
जानकर हे आमचे मित्रच आहे, त्यांना परभणीत जागा मिळालेली आहे. त्यांचा मला फोन आला होता, मी त्यांना फोन करून त्यांचं मी अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांच्या प्रचाराला मी जाणार आहे. आता ते मध्यंतरी शरद पवारांना भेटून आले होते, त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे हुशार राजकारणी आहे, त्यामुळं त्यांनी तिकडे त्यांनी जाऊ नये म्हणून त्यांच्यासाठी परभणी जागा सोडण्यात आली. तर मी कदाचित शरद पवारांना भेटून आलो असतो तर कदाचित मला एक जागा सुटली असती, परंतु मी काही तसा प्रयत्न केला नाही, कारण मी प्रामाणिक माणूस आहे.